सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल सपत्नीक ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले. आज शनिवारी संत निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा असल्यानं त्यांनी दशमीच्या दिवशी संत निवृत्तीनाथ मंदिरात देखील जात दर्शन घेतले. शहा यांचा केवळ तीस मिनिटांचा दौरा होता. या दौऱ्यात त्यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचे देखील दर्शन घेतले. दरम्यान सकाळपासूनच त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात काल पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला होता. तथापि वारकरी भाविकांच्या दिंड्या शहरात येत होत्या. या दौऱ्याचा त्यांना अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली होती. दरम्यान अमित शहा यांनी त्र्यंबक राजाच्या मंदिराच्या सभामंडपातच धार्मिक पूजा विधी केले, आरती पुष्पांजली केली. पूजेचे पौराहित्य त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे मनोज थेटे, लक्ष्मीकांत थेटे, महेंद्र थेटे, सूरज शिखरे यांनी केले. यावेळी विश्वस्तांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर निवृत्तीनाथ संस्थानाच्या अध्यक्षा कांचन जगताप यांच्यासह विश्वस्तांनी देखील अमित शहा यांचे स्वागत केले. दरम्यान यावेळी विश्वस्त कांचन जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. या त्रैलोक्याला पावन करणारे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज आहेत. खरं तर आठ दिवसापासून जसं आम्हाला कळालं की अमित शहा साहेब येत आहेत, आम्ही तयारीला लागलेलो होतो. चार पाच दिवसापासून सगळीकडे निमंत्रित करत होतो. देवेंद्र साहेबांना देखील फोन केलेला होता. जिल्हाध्यक्ष बच्छाव सर असतील, बावनकुळे साहेब असतील, आमचे आदरणीय मात्र त्या ठिकाणी आज सगळीच मंडळी, या सगळ्यांना आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो की अमित शहा साहेब जर त्र्यंबक राजाच्या दर्शनाला येत आहेत तर विश्वगुरु निवृत्तीनाथांच्या दर्शनाला आले पाहिजे. पण कालपर्यंत आम्ही उदास होतो की त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये कुठे निवृत्तीनाथ महाराज दिसत नव्हते. आम्ही उदास झालेलो होतो. मला निमंत्रण केलेलं होतं की हेलिपॅडवर तुम्ही स्वतः मात्र त्या ठिकाणी सन्मानासाठी जा, स्वागतासाठी जा. मी म्हटलं नाथांकडे जर येणार असेल तर मी तिथे जाण्यात अर्थ आहे, नाहीतर काय कशासाठी जायचं. पण खरंच एक आश्चर्यचकित आम्ही सगळेजण, म्हणजे आम्हाला कुणालाच माहित नव्हतं की असं असं होऊ शकतं. अचानक प्रोटोकॉलमध्ये सगळा चेंजेस झाला आणि विश्वगुरु निवृत्तीनाथांचीच कृपा कृपा अमित भाईंवर झाली असं म्हणायला हरकत नाही. नाथांनीच त्यांच्या मनात टाकलं असेल की इथे भेट दिली पाहिजे. आणि वारकरी संप्रदाय खूप मोठा संप्रदाय आहे आणि म्हणून विश्वगुरु निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी अचानक आदरणीय या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आले. त्यांचं संस्थांच्या वतीने मनापासून ऋण व्यक्त करते. आदरणीय या संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांना वारकरी संप्रदायाबद्दल खूप आदर आहेत, अशा असणारे आमचे एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेत. आदरणीय गिरीजी महाजन साहेब आलेत. आदरणीय भाजपाचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आलेत, मोहोळ साहेब आलेत, गिरीजी महाजन साहेब आलेत. या सर्वांचं संस्थांच्या वतीने मी मनापासून ऋण व्यक्त करते. खरं तर आज हा खूप मोठा आनंदाचा प्रसंग आहे. निश्चितच निवृत्तीनाथ महाराजांचे खूप मोठे आशीर्वाद त्यांच्यावर असणार आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Trimbakeshwar.